नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
पुन्हा जगून बघ. कवी सूरज रेपाळे. प्रस्तुत कवितेमध्ये कवीने निराश हताश झालेल्या मनाच्या व्यक्तीला उभारी देण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. प्रस्तुत कवितेमध्ये कवी निराश हताश झालेल्या व्यक्तीला लढण्याची प्रेरणा देण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. कविता पुन्हा जगून बघ. आयुष्य आहे हे वेड्या, येतील त्या संकटांना झेलून बघ. आयुष्य आहे हे वेड्या, येतील त्या संकटांना झेलून बघ. क्षणात तेथे लात मारून त्यापुढे तू एकदा धावून बघ. आहेत अडचणी येथे खूप साऱ्या, आहेत अडचणी येथे खूप साऱ्या, त्या एकदा तू जगून बघ. शर्यतीत हारजीत ही तर होतच असते, तिला एकदा तू आजमावून बघ. याने काय असे होईल की अपयश येईल, मग अपयश आलं तरी समाधान मान आणि पुन्हा एकदा धावून बघ. असं झाल्याने होतील अनेक वेदना, बोचतील साऱ्या देहाला, होतील अनेक वेदना बोचतील साऱ्या देहाला, त्यांना एकदा गुंजारून बघ. असं झाल्याने त्यासुद्धा मदत करतील तुला, त्यासुद्धा मदत करतील तुला, त्यांच्याशी थोडंसं हलकं होऊन बघ. काहीच विचार करू नकोस, नसेल केली सुरुवात अजून, आता एकदा सुरुवात करून बघ. मित्रा, हार मानण्याआधी फक्त एकदा तू धावून बघ. जाता जाता एवढेच सांगतो भावा, आयुष्य आहे रे हे वेड्या, मनसोक्त आणि हसून जगून बघ. आयुष्य आहे रे वेड्या, मनसोक्त आणि हसून जगून बघ.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.